आता तुमच्या शेतामध्ये तूर एका इकडे फुलावर आहे आणि मध्ये पाहतो तर आपण पूर्ण हात जाईल किंवा आता किती खोल असेल माहित नाही.
फूट फूट भरायची कमीत कमी.
वरून फुटबोऱ्याची दिसते, खालमध्ये किती असेल हे माहित नाही.
हो, पण खाली आहे आहे. हो.
तुमच्या जमिनीची खोली किती असेल, माती किती फूट आहे इथं?
आता जवळपास इथं 4 फुटाच्या वरच असेल.
है ना? म्हणजे ही भेग 4 फुटापर्यंत गेलेली आहे.
4 फुटापर्यंत मुरमापर्यंत.
आता आपल्या शेतामध्ये अशा जर भेगा दिसल्या किंवा आपण एखाद्या टीव्हीवर दुष्काळाचं चित्र पाहतो आणि त्या दुष्काळाचा आणि भेगाचा संबंध लावतो. म्हणजे जर दुष्काळ दाखवायचा असेल टीव्हीवर तर काय दाखवलं जाते?
हो, तर भेगा दाखवतो. हो, भेगा दाखवते जमिनीच्या.
भेगा दाखवत.
धरणातल्या जमीन
हो.
हो हो हो.
असेल तिथल्या भेगा किंवा शेतातल्या भेगा की बघा किती दुष्काळ पडला. आणि मग अशा भेगा पडल्यानंतर जनरली साहजिक शेतकऱ्यांना काय वाटतं की आता ही जमीन खूप कडक झाली.
कडक.
आता कडक जमीन झाली म्हणजे नांगरा लागेल, म्हणजे आपण या नांगरायला लागतो आणि आपल्याला वाटतं की आता हे नांगरली म्हणजे हे जमीन नरम होणार.
हो.
हो.
जमीन कडक झाली असं आपल्याला वाटतं.